नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Kalpana's online academy. आणि आज आपण सुरू करत आहोत आपली आकृत्यांची तिसरी Series. जर कुणी यापूर्वीच्या दोन Series पाहिल्या नसतील तर प्रथमतः त्या सिरीजसुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही जे पहिल्या दोन व्हिडिओला आपल्या प्रचंड रिस्पॉन्स दिलेला आहे त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण एखादी आकृती चालू ठेवणे, निरंतर चालू ठेवणे हा भाग पाहणार आहोत. म्हणजे यामध्ये काय असतं पहा, पहिल्या ज्या चार आकृत्या आहेत यामध्ये काहीतरी Logic, काहीतरी कंटेंट दिलेला असतो, मग काहीतरी आकृत्यांचा समावेश असेल, काहीतरी क्रमाचा समावेश असेल, ते Logic आपल्याला पहिल्या चार आकृत्यांमध्ये ओळखायचं असतं आणि तीच चेन पूर्ण करणारा पाचवा पर्याय आपल्याला दिलेल्या चार पर्यायामधून त्या ठिकाणी निवडून सांगायचा असतो. पहा, आता पाठीमागे जर तुम्ही प्रश्न पाहिला तर या ठिकाणी आपल्याला भरपूर अशा रेषा दिसत आहेत मित्रांनो. तर या आकृतीकडे जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल पहा, ए या संचामध्ये फक्त एकच आकृती आहे, बी या संचामध्ये दीड रेषा आहे, सी या संचामध्ये परत अडीच रेषा आहे आणि डी या संचामध्ये मित्रांनो अडीचच्या तीन रेषा झालेल्या आहेत. मग यामध्ये असं काय Logic लावलं असेल हा थोडासा विचार करायचा पहा. तर इथे जर पाहिलं ए संचामध्ये एक रेषा आहे, बी मध्ये दीड झाली आहे, म्हणजे अर्धी रेषा फक्त बी मध्ये वाढवलेली आहे. सी या संचामध्ये परत अडीच रेषा झाली आहे, म्हणजे सी मध्ये कंप्लीट एक रेषा त्या ठिकाणी वाढवलेली मित्रांनो. डी या संचामध्ये परत तीन रेषा म्हणजे फक्त अर्धी रेषा वाढवलेली आहे. म्हणजे एक Logic आपल्याला लक्षात आलंय, क्रमवार अर्धी रेषा, एक रेषा, अर्धी रेषा, एक रेषा असं प्रत्येक एकाआड एक आकृतीमध्ये वाढवलेलं आहे. आणि सोबतच फक्त रेषाच वाढवल्या नाहीत तर या ज्या रेषा आहेत हा फिरवण्याचा, चौकोनाच्या कोणत्या बाजूला फिरवायचा याचा सुद्धा एक निश्चित क्रम आहे. तर मित्रांनो काय क्रम आहे पहा, ही जी रेषा आहे ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत आहे पहा, या ठिकाणाहून या ठिकाणी, पुन्हा या ठिकाणी, पुन्हा या ठिकाणी, आता शेवटी इथं आहे म्हणजे पुढची रेषा कुठे येणार आहे या ठिकाणी. अशा प्रकारचे दोन Logic या आकृतीमध्ये दिलेले आहेत. आता पहा, या तीन रेषा होत्या, तीन रेषांमध्ये कंप्लीट एक रेषा वाढवली मित्रांनो, म्हणजे पुढच्या आकृतीमध्ये फक्त आपल्याला किती रेषा वाढवावी लागेल तर अर्धीच रेषा वाढवावी लागणार आहे. आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे म्हणजे हीच आकृती अशा प्रकारे फिरवली जाणार आहे. पहा, आलं लक्षात? कारण घड्याळाच्या काट्याप्रमाणे यांचा निश्चित क्रम दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर येईल मित्रांनो पर्याय क्रमांक 1. परीक्षेत सुद्धा असा प्रश्न आल्यानंतर तुम्हाला एक कुठलं तरी Logic धरून त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण केल्यानंतर ती चेन पुढच्या आकृतीमध्ये कंटिन्यू होते का हे पाहायचं आहे. पहा, चला पाहूयात आपण आता दुसरा प्रश्न. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगते की अशाब्दिक बुद्धिमत्तेवरती तुम्हाला जो येणारा 25% भाग आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला पुढची Series ओळखणे असेल, तसंच आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं वेगळी आकृती ओळखणे असेल, बिंदू परिस्थितिकी असेल किंवा त्यामध्ये तुटलेला भाग जोडणे असेल, आरशातील प्रतिमा असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व आकृत्यांमधून 1 2 1 2 असे प्रश्न तुम्हाला घेतले जाणार आहेत. त्यामुळे माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण यूट्यूबवरती आकृत्यांवरती मॅक्झिमम व्हिडिओ नाहीच आहेत. मॅक्झिमम म्हणजे खूप कमी व्हिडिओ आहेत, कारण हा भाग शिकवण्यासाठी सुद्धा फार क्लिष्ट समजला जातो. पहा, तरीसुद्धा मी माझ्या परीने तुम्हाला प्रत्येक भाग समजावण्याचा प्रयत्न करणार आहे. तसे ऑफलाईन लेक्चर चालूच आहेत, त्यामध्ये जर तुम्हाला ऑनलाईन दिलं तर त्यामुळे काहीतरी मुलांचा फायदा होऊ शकतो. पहा, तर या ठिकाणी दुसरा जो प्रश्न आहे मित्रांनो, तर यामध्ये शेडिंग दिलेली आहे. पहा, एक चौकोन दिलेला आहे, त्या चौकोनामध्ये एक जो भाग आहे हा भाग छायांकित केलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि हा छायांकित भाग जो आहे एका विशिष्ट क्रमाने पुढच्या येणाऱ्या आकृतीमध्ये फिरत आहे. पहा, तर पहा हा छायांकित भाग किंवा छायांकित शेडिंग बी या आकृतीमध्ये एक त्रिकोण आड करून पुढे गेलेली आहे किंवा दुसऱ्या त्रिकोणात पुढे गेलेली आहे. पहा, त्यानंतर बी मधून सी मध्ये जर पाहिलं तुम्ही तर दोन त्रिकोण सोडून तिसऱ्यात गेलेली आहे. त्यानंतर परत डी मध्ये एक त्रिकोण सोडलेला आहे आणि दुसऱ्यात गेलेली आहे. त्यानंतर परत ई मध्ये दोन त्रिकोण सोडून तिसऱ्यात गेलेली आहे. म्हणजे या ठिकाणी चेन तुम्हाला लक्षात आलेली असेल मित्रांनो.
हा जो शेडिंगचा भाग आहे हा क्रमवार दुसऱ्या त्रिकोणात, एकाआड एक करून तिसऱ्या त्रिकोणात अशा प्रकारे याची चेन बनलेली आहे. आता पहा, घड्याळाच्या दिशेप्रमाणे या ठिकाणी एक त्रिकोण सोडून दुसऱ्या त्रिकोणात, त्यानंतर तिसऱ्या त्रिकोणात, दुसऱ्या त्रिकोणात, आता इथे तिसऱ्या त्रिकोणात परत या ठिकाणी हा शेडिंगचा भाग दिलेल्या उत्तर आकृतीमध्ये येणे अपेक्षित आहे. तर पहा, या ठिकाणी शेडिंगचा भाग पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला आलेला दिसतो. पहा मित्रांनो, इतकं सोपं आहे हे. फक्त हे जे आपल्याला देवाने दिलेलं आहे याचा जर वापर आपण सुव्यवस्थित केला तर हे मार्क्स आपले कुठेही जाणार नाहीत. त्यामुळे पेपरला बसण्या अगोदर सर्व माइंड एकत्र आणा, 100% कॉन्सन्ट्रेशन ठेवा आणि 100% कॉन्सन्ट्रेशननं प्रत्येक प्रश्नातलं अचूक Logic समजून घेऊन प्रश्न सोडवा, तुमचे मार्क्स कुठेही जाणार नाहीत. चला पाहूयात आपण पुढचा प्रश्न. आता पुढचा जो प्रश्न आहे असा बाण दिलेला किंवा घड्याळाच्या काट्यासारखे काटे दिलेला प्रश्न दिसला रे दिसला की यामध्ये एकच Logic लावायचं मित्रांनो. यामधील अंशात्मक कोन काढायचा आणि घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असा अंशात्मक कोन यामध्ये दिलेला असतो, कारण सहसा अशा घड्याळांच्या काट्यांमध्ये दुसरं Logic आपल्याला लावताच येत नाही. त्यामुळे परीक्षेत असा प्रश्न दिसला की डायरेक्ट अंशात्मक कोन काढा 90 अंशाचा, त्यानंतर 180 अंश, 150 अंश हे तुम्हाला माहीत असेल. तर पहा या ठिकाणी हा जो लहान काटा आहे मित्रांनो, हा लहान काटा 90 अंशाने घड्याळाच्या उलट्या दिशेला फिरलाय पहा. त्यानंतर इथे 45 अंशाने लहान काटा घड्याळाच्या उलट्या दिशेला फिरलाय, परत 90 अंशाने घड्याळाच्या उलट्या दिशेला फिरलाय, त्यानंतर परत 45 अंशाने घड्याळाच्या उलट्या दिशेला फिरलेला आहे. म्हणजे हा लहान काटा पुढच्या आकृतीमध्ये अशा प्रकारे 90 अंशामध्ये कुठं फिरणार आहे, घड्याळाच्या उलट्या दिशेनं फिरणार आहे. पहा मग कोणत्या आकृतीमध्ये लहान काटा 90 अंशामध्ये दिसतोय, तर 1 या आकृतीमध्ये आहे आणि त्यानंतर 4 या आकृतीमध्ये सुद्धा आहे आणि सोबतच आपल्याला 5 या आकृतीमध्ये सुद्धा हा काटा दिसत आहे. आता मोठ्या काट्याचं Logic लावा म्हणजे आपल्याला उत्तर सापडेल. आता मोठा काटा जर पाहिला मित्रांनो तर हा इकडून जवळ पडतोय, म्हणजे घड्याळाच्या दिशेने जर याला आपण घेतलं तर 90 अधिक 45 बरोबर 135 अंश घड्याळाच्या दिशेनं फिरलाय पहा. त्यानंतर इथून जर घेतलं तर परत 90 आणि 45 135 अंशच घड्याळाच्या दिशेनं फिरलाय. परत इथून 90 आणि 45 135 अंश, म्हणजे मोठा जो काटा आहे हा कंपल्सरी घड्याळाच्या दिशेनं 135 अंशातच प्रत्येक पायरीमध्ये फिरत आहे. आता इथे पहा, मोठा काटा इथे आहे तर घड्याळाच्या दिशेने 135 अंश म्हणजे इकडे तो काटा असायला पाहिजे. मग कोणत्या आकृतीमध्ये हा काटा इकडे आहे पहा, तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर येणार आहे. म्हणून परत परत सांगते तुम्हाला, सुटलेली आकृती ओळखणे असेल, Series पूर्ण करणे असेल किंवा अशा काट्यांमधला कुठलाही प्रश्न असू द्या, त्यामध्ये अंशात्मक कोन आणि घड्याळाच्या काट्याची क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन हे फक्त तुम्हाला पाहायचं आहे. आलं लक्षात? काही अडचण नाही. आता पुढच्या प्रश्नामध्ये पहा, दोन आकृत्या दिलेल्या आहेत, एक आहे या कोपऱ्याला, दुसरी आहे या कोपऱ्याला. जेव्हा एखाद्या चौकोनामध्ये अशा लहान लहान आकृत्या दिल्या जातात तेव्हा एकच पाहायचं की त्या कशा प्रकारे एकमेकांमध्ये फिरवल्या जात आहेत, घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या उलट्या दिशेने, हे लक्षात घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहा, अशा आकृत्यांमधलं 25% Logic हे घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या उलट्या दिशेने यावर तुम्हाला लागू शकतं. तर इथे पहिली आकृती आहे मित्रांनो वर्तुळ. वर्तुळ जर पाहिलं तर बी या आकृतीमध्ये या ठिकाणी म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने एका कोपऱ्यात आलेले पहा. त्यामध्ये परत ही आकृती मिसळली, त्याचं Logic आपण पुढे पाहूयात. परत घड्याळाच्या दिशेने हीच आकृती इथे आलेली, हीच आकृती घड्याळाच्या दिशेने इथे, परत ही आकृती घड्याळाच्या दिशेने कुठे आलेली इथे. आता परत समीप कोपऱ्याकडे घड्याळाच्या दिशेने वर्तुळ कुठं असणार आहे पहा, या ठिकाणी असणार आहे. आता वर्तुळ या ठिकाणी असणाऱ्या आकृत्या 2, त्यानंतर 4, पहा दोन्हींपैकी एकच आपलं उत्तर कन्फर्म असणार आहे. आता हा जो पतंगासारखा दिसणारा भाग आहे हा पहा कसा चालतोय, तर हा या ठिकाणाहून इकडे आलाय, म्हणजे घड्याळाच्या दिशेने चालायलाय, हा असा चालायलाय पहा, जसं घड्याळ चालतंय तसं. आणि परत या ठिकाणी वर्तुळ असल्यामुळे डायरेक्ट तो वर्तुळातच जाऊन बसलाय. त्यानंतर हा इथला पुढच्या आकृतीमध्ये घड्याळाच्या उलट्या दिशेने म्हणजे कुठं आला इथे, परत घड्याळाच्या उलट्या दिशेने इथे, परत इथे, आता कुठे येईल या कोपऱ्यामध्ये हा पतंगासारखा भाग असणार आहे. पहा, घड्याळाच्या उलट्या दिशेने या कोपऱ्यामध्ये, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. पहा, वर्तुळ आणि पतंग दोन्ही एकात एकच आहेत, त्यामुळे अशा प्रकारचं Logic आपण या प्रश्नांना लावू शकतो. आता पुढच्या जर प्रश्नाचं आपण व्यवस्थित निरीक्षण केलं मित्रांनो, तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की दिलेल्या प्रत्येक पुढच्या स्टेपमध्ये, प्रत्येक पुढच्या चौकोनामध्ये एक एक आकृती त्या ठिकाणी प्लस होत गेलेली आहे. आणि कोणत्या दिशेनं प्लस होत गेलेली आहे तर घड्याळाच्या दिशेने प्लस होत गेलेली आहे. पहा, कोणत्याही चौकोनामध्ये कुठलीही आकृती परत नाहीये. पहा, कोणत्याही चौकोनामध्ये कुठलीही आकृती परत दिलेली दिसत नाही. पहा, त्रिकोण, त्यानंतर चौकोन, त्यानंतर वर्तुळ, आणि हा जो क्रम आहे हा क्रम आपल्याला बदलू द्यायचा नाही. क्रम जशास तसाच ॲज it is पुढे कंटिन्युअसली केलेला आहे. पहा, त्रिकोणाला त्रिकोणच आहे पहिल्यांदा, दुसऱ्यांदा चौकोनच येत आहे, तिसऱ्यांदा वर्तुळच येत आहे आणि चौथ्यांदा रेषा आणि अधिक. आता हे सेम असणारी आकृती अगोदर आपल्याला निवडायची आहे. पहा, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, मायनस आणि प्लस, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, मायनस आणि प्लस. पहा, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, मायनस आणि प्लस. तर पहा, पर्याय क्रमांक 5 जो आहे यामध्ये हीच Series जशास तशी कंटिन्युअसली केलेली आहे, <clears throat> त्यात कुठलाही बदल केलेला नाही. आणि शेवटी फक्त एक नवीन आकृती मात्र या ठिकाणी जोडलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 5. पहा, किती असणार आहे उत्तर? पर्याय क्रमांक 5. आता पहा बरे पुढच्या प्रश्नामध्ये काय Logic असेल. एक 5 सेकंद विचार करा आणि सांगा मला काय असेल.
आता त्या पुढील आकृतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर एका चौकोनामध्ये आपल्याला 3 आकृत्या दिलेल्या आहेत आणि या 3 आकृत्यांपैकी निरीक्षण केलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की वर्तुळ आणि त्रिकोण हे प्रत्येक आकृतीमध्ये कंपल्सरी दिसतंय. म्हणजे वर्तुळ आणि त्रिकोण हा जो भाग आहे हा अपरिवर्तित भाग आहे, हा बदलणार नाहीये. याची जागा फक्त घड्याळाच्या काट्याप्रमाणे पुढच्या ठिकाणावरती चेंज होणार आहे. आणि जो हा घटक आहे ए घटक, हा मात्र दोन दोन स्थान सोडून आपल्याला बदललेला दिसत आहे. पहा, या ठिकाणचा त्रिकोण पुढच्या आकृतीमध्ये इथे आला आणि इथलं वर्तुळ इथं आलंय. तसंच दिलेला चौकोन बरोबरच्या चिन्हामध्ये बदललेला आपल्याला दिसत आहे. परत या दोन आकृत्यांनी घड्याळाच्या काट्याप्रमाणे दिशा बदलली आणि ही आकृती दोन आकृत्यांमध्ये सेम आहे, फक्त घड्याळाच्या काट्याप्रमाणे स्थान बदललेलं आहे. आता डी या आकृतीमध्ये वर्तुळ आणि त्रिकोण अपरिवर्तित जागा बदलून जशास तसे थांबलेले आहेत, मात्र ही जी आकृती आहे ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरली परंतु ती चेंज झालेली आपल्याला दिसत आहे. आता या दोन आकृत्यांमध्ये ही आकृती सेम राहील, तिसऱ्या आकृतीमध्ये परत ती आकृती चेंज होणार आहे. आता पुढच्या आकृतीमध्ये हा इथला त्रिकोण या ठिकाणी येणार आहे. पहा कोपऱ्यात इथे एक आहे कोपऱ्यात, इथे एक आहे कोपऱ्यात त्रिकोण. दोन आकृत्यांमध्ये आपल्याला कोपऱ्यामध्ये त्रिकोण आलेला दिसत आहे आणि वर्तुळ या ठिकाणचं इथे येईल. पहा तर या ठिकाणी आहे वर्तुळ पर्याय क्रमांक 3 मध्ये, आणि ही जी आकृती आहे ही दुसऱ्या आकृतीमध्ये बदललेली आणि या ठिकाणी आलेली आपल्याला दिसेल. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे जो पुढची Series ओळखणे किंवा Series कंटिन्यू करणे हा जो भाग आहे या भागावरती तुम्हाला येणाऱ्या महाजेनको आणि महावितरण या परीक्षेमध्ये सगळ्यात जास्त वेटेज असणार आहे मित्रांनो. म्हणजे कमीत कमी एक 7 ते 8 प्रश्न या लेवलचे तुम्हाला येणार आहेत. त्यासाठी व्यवस्थित 100% कॉन्सन्ट्रेशन करा, कोणत्या आकृतीमध्ये काय Logic दिलेलं आहे हे ओळखा आणि त्या Logic अनुसार पुढची आकृती शोधत चला, उत्तर तुम्हाला नक्की सापडेल. हो, इतक्या दिवस तुम्हाला वाटलं की आता परीक्षा 2 वर्ष झालं लांबलेली आहे, परत 6 वर्ष झालं लांबलेली, पण आता अचानक परीक्षेची तारीख येऊन तुमच्या डोक्यावरती ठेपलेली आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, जोपर्यंत तारीख येत नाही तोपर्यंत कोणाचाच अभ्यास 100% कधीच होत नाही.
तर जेव्हा प्रतिकूल परिस्थिती असते, वेळ कमी असतो, त्यावेळेस केलेली आपली मेहनत ही आपल्याला 100% यशाकडे नेणारी असते. तर पहा या ठिकाणी आता या आकृतीमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की काहीतरी असं मकडीचं जाळं विणल्यासारखं या ठिकाणी विणलेलं आहे. आणि जेव्हा आपण असा प्रश्न परीक्षेमध्ये पाहतो तेव्हा सरळ याला सोडून देतो आणि पुढे चालतो, तर तसं करायचं नाही. या जाळ्याला आपल्याला रेषांमध्ये मोजायचं आहे मित्रांनो. याला काय करायचं, पहिल्या चौकोनामध्ये एकच रेष होती, नंतर त्याला दुसऱ्या 3 रेषा जोडलेल्या आहेत पहा. त्याच्यानंतर दुसऱ्या चौकोनामध्ये त्यालाच परत मधून 4 रेषा जोडलेल्या आहेत. तिसऱ्या चौकोनात परत 3 एक्स्ट्रा रेषा जोडलेल्या आहेत. परत इथे 4 रेषा तुम्हाला त्यालाच जोडलेल्या दिसत आहेत. परत यालाच तुम्हाला 3 रेषा मधून जोडायच्या आहेत पहा. याला जर तुम्ही 3 रेषा जोडल्या तर ही आकृती अशी दिसेल. आणि हिला आता घड्याळाच्या काट्याप्रमाणे काय करायचं आहे, तुम्हाला फिरवायचं आहे पहा. म्हणजे हे टोक तुमचं कोणत्या बाजूला येणार आहे, आता या बाजूला येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर असेल मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 1. पहा, कुठलीही अवघड गोष्ट सोपी केली की ती लगेच समजते पहा. म्हणून कुठलाही किचकट वाटणारा प्रश्न त्याला लहान भागामध्ये तुम्हाला डिवाइड करायचं आहे. आता खाली जर प्रश्न पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला एक आकृत्यांची Series दिसत आहे, दुसऱ्या चौकोनामध्ये त्या आकृत्या वाढत आहेत आणि काहीतरी त्यामध्ये बदल दिसत आहे पहा. आता ही जर आकृत्यांची Series पाहिली मित्रांनो तर ही आकृती प्रत्येक दुसऱ्या पायरीमध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं <clears throat> समीप रेषेकडे चालत आहे पहा. आणि हे जे बाण आहेत हे प्रत्येक दोन दोन आकृतीमध्ये सेम आहेत. तिसऱ्या आकृती मध्ये मात्र हे टोकाची आकृती <coughs> चेंज होताना आपल्याला दिसत आहे. आता पहा, ही आकृती इथे आली आणि तिचं बाणात रूपांतर झालं. परत याच आकृतीचं घड्याळाच्या दिशेप्रमाणे या ठिकाणी आली आणि डबल झाली पहा. म्हणजे हीच आकृती एकदा सिंगल एकदा डबल किंवा त्याच आकृती एवढी अशी घेतलेली आहे. आता परत ह्या आकृतीची घड्याळाच्या उलट्या दिशेप्रमाणे या रेषेकडे आणि आली आणि ट्रिपल झाली पहा.
आता 2 वेळा हा बाण आहे, 2 वेळा हा चौकोन आहे. आता तिसऱ्या वेळेला मात्र आकृती हीच राहणार आहे, परंतु वरचा जो बाण आहे हा मात्र बदलणार आहे. पहा, मग आता हीच आकृती कशी होईल आपली, घड्याळाच्या दिशेप्रमाणे अशी होईल आणि या ठिकाणी नवीन काहीतरी एक जोडलं जाईल नवीन. आता ही आकृती दिलेलीच आहे, ही सुद्धा घेतलेली आणि हा बाण बघा, हा बाण या दिशेनं नाही, आपल्याला या दिशेनं पाहिजे, म्हणून आपलं उत्तर असेल या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 5. तर अशा प्रकारे आपण पुढची Series ओळखणे किंवा Series कंटिन्युअसली करणे या भागातील प्रश्न व्यवस्थित सोडवू शकतो आणि या भागावरती पडणारे 7 ते 8 मार्क सहजगत्या प्राप्त करू शकतो. तर पहा मित्रांनो, परीक्षा एकदम नजीक आहे, थोडंसं तुमच्या मनामध्ये भीती आहे, थोडासा हा संघर्षाचा काळ तुमच्यासमोर आलेला आहे. तुमच्या आयुष्यातला बराच मौल्यवान वेळ तुम्ही याच्यासाठी दिलेला आहे आणि आता ही जी घडी आहे ही निकालाची घडी आहे, म्हणजे या 8 ते 10 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स कळणार आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षात तुम्ही काय प्रयत्न केले हे तुम्हाला लक्षात येणार आहे. तर पहा, घाबरून जाऊ नका, तुमचा सर्वांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा. जे काही तुम्हाला येतं ते अगदी आत्मविश्वासाने सोडवा. पहा, चला मग पाहूयात आपण पुढची Series. आता या प्रश्नामध्ये पहा, एक फूल आहे आणि या फुलाचा क्रमवार काही भाग तुम्हाला छायांकित केलेला या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला काहीच करायचं नाही, आपल्याला फक्त हा छायांकित केलेला भाग पाहायचा आहे. पहा, छायांकित केलेला भाग पहिल्या आकृतीमध्ये एक पाकळी पूर्णपणे छायांकित केलेली आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये 1.5 पाकळी तुम्हाला छायांकित केलेली दिसते, तिसऱ्या आकृतीमध्ये ही अर्धी आणि इथली अर्धी, परत एक पाकळी एवढा भाग छायांकित केलेला दिसतो, परत तिसऱ्या आकृतीमध्ये 1.5 पाकळी एवढा भाग छायांकित केलेला दिसतो, चौथ्या आकृतीमध्ये एकच पाकळी छायांकित केलेली, आता पाचव्या आकृतीमध्ये ही पूर्ण आकृती आणि ही अर्धी आकृती असा एवढा भाग तुम्हाला छायांकित केलेला दिसेल. पहा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 1. तर पहा, आजचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि प्रामाणिकपणे जर या लेक्चरमधून तुमचा 2 तरी मार्कांचा प्रामाणिकपणे फायदा होणार असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटूयात आपण पुढच्या आपल्या अशाच प्रकारच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.